इथेच काशी इथेच ईश्वर, आई अथांग सागर, इथेच काशी इथेच ईश्वर, इथेच काशी इथेच ईश्वर, प्रेमडाई अथांग सागर.
इथेच काशी इथेच ईश्वर, इथेच काशी इथेच ईश्वर.
माया ममता उदंड देते, माया ममता उदंड देते, नाही जीवाला घोर, नाही जीवाला गोर, नाही जीवाला घोर. माऊली देवाहूनही थोर, माऊली देवाहूनही घोर, माऊली देवाहूनही थोर,
माऊली देवाहूनही थोर, माऊली देवाहूनही थोर, माऊली देवाहूनही थोर.
चिमण्या बाळा घास भरवते,
मायबाप, मेडिकल सायन्समध्ये असा अजून कोणतंच मशीन तयार झालं नाही रक्ताचं दूध बनवणार. पण आई नावाचं दैवत असं आहे, पोरग जन्माला यायच्या अगोदर दूध नाही, बाळ जन्माला आलं छातीला लावलं की एक मिनिटात रक्ताचं दूध होत आहे. आपण सगळेजण एका स्तनाला पीत होतो आणि एका स्तनाला लाथा मारत होतो. लाथा खाऊन दूध देणार जर कोण असेल तर ती या जगात आई आहे. आई आहे. चिमण्या बाळाला घास भरवते, दुधाचे पैसे कधी मागितले नाही. 1 किलोचा दगड पोटाला बांधून फिरणं अवघड आहे. 1.5-2 किलोचा गोळा, 2 किलोचा, 2.5 किलोचा गोळा 9 महिने 9 दिवस पोटात जिनं वाढवलं. आणि आई आहे तवर माहेर आहे. माझ्या समोर बसलेत नाही सगळी. माय गेली की माहेर संपलं गड्या, आणि बाप गेला की चपला काढायची जागा संपली. माय तवर माहेर आहे, तोपर्यंतच माहेर.
आई आई चिमण्या बाळा बाळा गाच भरवते, घास भरवते गाच, राहून उपाशी पोटी जीव लावते, जीवही देते, जीव लावते, जीवही देते, माय माऊली मोठी. पदर पांघरून बाळ खेळते, पदर पांघरून बाळ खेळते, पदर पांघरून बाळ खेळते, बाळ बाळ खेळते, पदर पांघरून बाळ खेळते.
आपल्याकडे माणूस मेलं आपण जाळून येतो. तुमच्याकडे जातात की नाही मला माहिती नाही. नंतर आमच्याकडे सावडण करण्यासाठी जातात आणि ती हाडं वेचून आणतात. तुमच्याकडे जातात काय? विचार करा कधीतरी एकांतात बसून. अग्नी सगळं जाळतो, बारीक बारीक अग्नी सगळं जाळतो, सगळं जाळतो, पण हाडांना कधी जाळत नाही. कधी विचार केला? लोखंड जाळतो, बिल्डिंगाच्या बिल्डिंगा जाळल्या, त्यांना हाडं कधी जाळली नाही. कधी विचार केला? एकदा अग्नीला विचारलं, का रे तू सगळं जाळतो पण हाडाला जाळलं नाही? त्यानं सांगितलं, पहा एखादी बिल्डिंग उभी राहिली ती किती वर्ष टिकणार, त्याच्यामध्ये किती एमएमचं स्टील वापरलं याच्यावर अवलंबून आहे. तसं मनुष्य निरोगी किती वर्ष जगणार हे त्याच्या आईनं दूध किती पाजलं याच्यावर अवलंबून आहे. पहा अग्नी सगळं जाळतो पण हाडांना जाळत नाही. एकानं विचारलं अग्नीला, का रे सगळं जाळलं पण तू हाडं जाळली नाही? त्यानं सांगितलं, मी सगळं जाळू शकतो या जगात, सगळं, फक्त आईच्या दुधाला जाळू शकत नाही. कारण हाडं ही कॅल्शियम पासून तयार होतात आणि कॅल्शियम हे आईच्या दुधापासून मिळतं. म्हणून माय माऊली मोठी.
निर्मिले विश्व निर्मिले त्या देवाला आईची न माया, आईची न माया. आई नाही तर काही नाही, आई नाही तर काही नाही, जीवन जाते वाया वात्सल्याचे अमृत देते, वात्सल्याचे, वात्सल्याचे अमृत देते, सुखात राहते पोर, सुखात राहते पोर. माऊली देवा उनही थोर, माऊली देवा उनही थोर, माऊली देवा उनही थोर,
माऊली देवा उनही थोर, माऊली देवा उनही थोर, माऊली देवा उनही थोर,
उनही थोर.